शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने 3000 सहाय्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात दिनांक 30 जुलै रोजी हिंगोली जिल्हा अधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी हे निवेदन देण्यात आले. दिनांक 28 जुलै रोजी गोरेगाव येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये शेतकरी आंदोलनाची दिशा ठरवली गेली होती व 3000च्या जवळपास शेतकऱ्यांनी आपल्या हक्कांच्या मागणीसाठी सह्यांची मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या विविध मागण्या तात्काळ मान्य करून शेतकऱ्यांना अनुदान द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्ज माफी करण्यात यावी, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना मंजूर केलेले प्रोत्साहनपर अनुदान देणे, हिंगोली जिल्ह्याचा नदीजोड प्रकल्पात समावेश करणे, अतिवृष्टी व पीक विम्याच्या रकमा ई-केवायसी न करता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात याव्यात, 2023मध्ये अतिवृष्टी झालेल्या पिकांचा व फळबागांचा विमा तात्काळ देण्यात यावा, पीएम किसान योजनेचे थकीत हप्ते तात्काळ देण्यात यावे, वरील मागण्यांचे निवेदन दिले आहे. यावेळी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, श्री भास्करराव रामराव बेंगाळ, अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव, जिल्हाध्यक्ष दिलीपराव देसाई, बापूराव पाटील वडदकर, ॲडव्होकेट अरगडे, सभापती मदन पाटील, अबेद अली, पवनराज मगर, नुमान शेख, साद अहमद सर, अक्षय डाखोरे, आकाश जगताप, इस्माईल शेख, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी, शेतकरी मंडळी उपस्थित होती. हिंगोली प्रतिनिधी प्रदीप वाघ, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.